अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. 19 ऑगस्ट rakshabandhan सोमवार, बहीण भावाच्या नात्याच्या पवित्र दिवसाची ही सुरुवात. तर रक्षाबंधनाला भद्रा आहे, तर राखी कधी बांधायची? तर पूर्वी भद्र्याच्या वेळेस पण राखी बांधायचे, परंतु आता शास्त्रानुसार शास्त्र बदलत चाललं. म्हणजे कसं पूर्वी कोणाला माहीत नव्हतं, परंतु आता हे सर्वांना माहीत आहे की भद्रा असला तर राखी बांधत नाहीत. तर आता आपण पाहणार आहोत पौर्णिमा कधी लागणार आहे. तर 19 ऑगस्ट सोमवार दिवसभर ही पौर्णिमा आहे. तर भद्रा काळ हा पहाटे 5:32 ते दुपारी 1:31 पर्यंत हा भद्रा असणार आहे. भद्रा म्हणजे काय हो? तर भद्रा ही शनिदेवाची बहीण होती. तर ही भद्रा ही दिसायला थोडी विचित्र होती, म्हणून तिला कोणीही जवळ करत नव्हते. तिला फक्त शनिदेव सोडले तर भद्रावर कुणीही प्रेम करत नव्हते. भद्रा ही प्रत्येक चांगल्या गोष्टीत विघ्न आणायची, म्हणून तिने स्वतःला आपल्या क्रोधातून संपवून घेतले होते. म्हणून असं म्हणतात की कुठल्याही धार्मिक काळात भद्रा आला तर ते पाळतात. म्हणून rakshabandhan हे धार्मिक कार्य आहे, म्हणून धार्मिक काळात राखी बांधत नाहीत. परंतु शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत. ते त्यांच्या भद्रा नावाच्या बहिणीवर खूप प्रेम करत होते, म्हणून की काय पूर्वी भद्रा पाळत नव्हते. कारण तुम्ही वाईट कृत्य केली तर भद्रा काळ असो किंवा काही असो, तुम्ही राखी बांधली अथवा ना बांधली तर त्यांचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळतं. तर भद्रा काळात राखी बांधायची का नाही हे तुमच्या मनावर अवलंबून आहे. कारण असं म्हणतात की आता माझा एकुलता एक भाऊ आहे, त्या भद्रा काळात राखी बांधली तर त्याच्यावर विघ्न आलं तर कसं होईल, म्हणून ही बहिणीची भावावरचं प्रेम आहे. परंतु पूर्वी भद्रा काळात ही राखी बांधत होते, परंतु आता तो तुमचा प्रश्न आहे. आता भद्रा काळ झाला, आता राहू काळ कधी? राहू काळ हा सकाळी 7:30 ते 9 पर्यंत राहू काळ आहे. राहू काळ हा भद्रा काळातच आहे. मग 1:30 नंतर तुम्ही राखी बांधू शकता. तुमच्या मनात किंतु परंतु असेल तर तुम्ही 1:30च्या नंतर राखी बांधली तरीही चालेल. तर आता काय करायचं, राखी बांधताना काय चुका करायच्या नाहीत. तर सुरुवातीला आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये 2 वाती मिळून एक वात आपल्याला घ्यायची आहे. तर मनुष्याचे औक्षण करताना आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि देवाचं जर औक्षण आपण करीत असतो तर आपल्याला तुपाचा दिवा लावावा लागतो. तर नंतर कुंकू घ्यायचं आहे. कुंकू हे शक्तीचं प्रतीक आहे. सुपारी हे आपल्या भावावरचं आयुष्य कसं सुपारीसारखं टणक व्हावं म्हणून सुपारी घेतली जाते. शक्यतो सुपारी ही विघ्ननाशक ही म्हणून वापरली जाते. तर भावाचे आयुष्य सोन्यासारखे असावे म्हणून सोने वापरले जाते. तर राखीचं काय महत्त्व आहे? तर स्वामी केंद्रात जाऊन तुम्ही राखी आणू शकता, कारण स्वामी केंद्रात धार्मिक राख्या हे असतात, त्यामुळे तुम्ही तिथून आणली तरी चालेल. तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही बाहेरून घेतली तरीही चालेल. नंतर अक्षता घ्यायच्यात. अक्षता हे सर्व गुण संपन्न असे अक्षता असतात. अक्षता ह्या शक्यतो कलर मिश्रित घ्या, म्हणजे काय त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून नंतर अक्षदा घ्या. पांढऱ्या अक्षदा घेऊ नका. पांढऱ्या अक्षदा हे देवाला वाहतात, मनुष्याला वाहत नाहीत. त्यामुळे तुम्ही कधीही औक्षण करताना अक्षदा ह्या कलर रंगामध्येच घ्या. नंतर गोड पदार्थ असावा. आता भावाला आपल्याला पाठावर बसवायचे. औक्षण करताना भावाचं तोंड हे पूर्व पश्चिम असले पाहिजे. डोक्यावर टोपी घाला, कुंकू लावा, अक्षदा डोक्यावर टाकायच्यात. त्यांना आशीर्वाद म्हणून आपल्याला अक्षदा हे डोक्यावर टाकायचे आहेत. नंतर सुपारीने सोन्याने 3 वेळा वेळ ओवाळायचं आहे आणि आपल्याला गोड पदार्थ खायला द्यायचा आहे. आपल्या ताट खाली ठेवायचे नाही. आपली राखी जर दुसरं कोण बांधणार असेल तर ते दुसऱ्याच्या हातात तुम्ही देऊ शकता. नसेल बांधायची तर ताट तुम्ही वरी कपाटावर ठेवलं तरीही चालेल. नंतर मग राखी बांधावी. राखी बांधताना माझा भाऊ सुखी राहावा, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावी असं म्हणावे. माझ्या भावाला खूप मोठं ऐश्वर मिळावे, संपत्ती मिळावी, त्याचं आरोग्य चांगलं राहावे असं आपल्याला राखी बांधताना म्हणायचं आहे. नंतर काय करायचं, भावाला आपण नारळ म्हणून द्यायचं आहे, काहीतरी गिफ्ट बहिणीकडून म्हणून बहिणीने भावाला नारळ द्यायचे. श्रीफळ हे खूप असं महत्त्वाचं आहे. तुम्ही सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू अशी श्रीफळ असते, म्हणून भावाला त्या दिवशी तुम्ही श्रीफळ नक्कीच द्या. नंतर भाऊ जर छोटा असेल तर त्यांनी बहिणीच्या पाया पडलं तरीही चालेल. तर आता आपल्याला राखी बांधताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, तर एन बद्ध बलिराजा दानवेंत महाबल तेन त्वाद प्रतिबद्ध नामी रक्ष माचल माचल. हे बळीराजासारखं माझ्या भावाला आयुष्य लाभावं असं त्यामागची कथा आहे. तर तुम्ही या rakshabandhan ला आपल्या भावाला नक्कीच राखी बांधा. तुमचा जर भावा दुरावा आला असेल तर rakshabandhan च्या दिवशी तुम्ही त्या नात्याला गोडवा द्या आणि आपल्या भावाला rakshabandhan ला नक्कीच घरी बोलवा. तुम्हाला माझ्यातर्फे rakshabandhan च्या खूप खूप शुभेच्छा.